इकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात, पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तोडू. त्यांना काय म्हणायचं? मुख्यमंत्र्याला आवाहन केलं, अशा मंत्र्यांना थांबवा, अशा मंत्र्यांना थांबवलं पाहिजे. मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य नाही तर मंत्रिमंडळातून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे. तर नारायण राणेच्या समितीनं काय म्हटलं होतं आणि आज नारायण राणे काय म्हणतात, जर अभ्यास केला तर आज नेमकं त्याच्या विरोधात ते बोलतायत. परंतु मराठा समाज हिंसक नाही, पण ज्यावेळेस कोणी अंगावर येईल तर त्याला सोडणार नाही, ही सुद्धा मराठा समाजाची स्थिती आहे. जर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं नसतं आणि जर या आंदोलनावर लाठीमार झाला नसता, आता हा विषय पुन्हा एकदा महाराष्ट्रात ऐरणीवर आला असता का, हाही मुद्दा या निमित्तानं निश्चित उपस्थित राहतोय. एकीकडे मुख्यमंत्री महोदय कॅबिनेटमध्ये एक मराठा आरक्षणाविषयी सुस्पष्ट भूमिका आपली मांडतात. ही भूमिका मांडत असताना त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लोकांच्या जाहीर सभा घेऊन वेगळ्या भूमिका मांडतात, मराठा समाजाच्या विरोधात भूमिका मांडतात, स्वतः मोठ्या कोणत्या तरी एका समाजाचं मोठं मसीहा आहे अशा प्रकारचं समोर प्रतिमा निर्माण करतात, सभागृहात बोलतात. मला असं वाटतं घटनेनुसार मंत्रिमंडळाचं जी आपली शपथ घेतली जाते मंत्र्याची, त्याच मंत्रिमंडळाचा निर्णय हा, कॅबिनेटचा निर्णय हा सामुदायिक असतो. एखाद्या मंत्र्याचा प्रत्येक याच्यात प्रत्येक विषयावर सगळ्या मंत्र्याचं एकमत होत नाही, सुस्पष्ट आहे, असं होतच असतं, असं झालंही पाहिजे. पण या सगळ्याच्या ज्या सर्वसमावेशक धोरण ठरतं त्यावेळेस कोणत्याही मंत्र्यांनी कॅबिनेटच्या निर्णयाविषयी बाहेर प्रतिक्रिया दिली नाही पाहिजे. हे आपला प्रोटोकॉल आहे, हा प्रघात आहे. असं असताना कॅबिनेटने घेतलेले निर्णय त्याला एक विरोध, नुसता विरोधच नव्हे तर अतिशय खालच्या भाषेमध्ये मराठा समाजाविषयी टीका केली जाते. आणि मग जे मनोज जरांगे उपोषण करतात ते गोळ्या मारणार, मग गोळ्या मारणार तर पोलीस तुमच्याकडे आहे, गृह खातं तुमच्याकडे आहे, सरकार तुमच्याकडे, तक्रार करा, अटक करा ना. ते करायचं नाही, पण एक स्वतःचं महत्व वाढवणं, स्वतःचं काहीतरी आपलं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी फक्त अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या जातात की काय, अशा प्रकारची शंका महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली. सभापती महोदय, मी फार इतिहासात जात नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय या चर्चेला उपस्थित आहे, मी त्यांचा आभार मानतो, कारण खरं तर त्यांनी या विषयात मागच्या सरकारमध्ये सुद्धा ते या समितीचे सदस्य होते आणि आता तर मुख्यमंत्री, त्यामुळे या सगळ्या मागच्या इतिहासाचे ते साक्षीदार आहे आणि आताच्या इतिहासाचे सुद्धा ते स्वतः साक्षीदार आहेच.
चांगलं आहे, घडायला काही हरकत नाही. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला जाऊन त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे इतिहास घडावा ही अपेक्षा महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला निश्चित आहे. सभापती महोदय, इतिहासात जात असताना हे आरक्षण कसं मिळणार हे कोणीच बोललेलं नाही. मग तुम्ही पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवणार का हे कोणी बोललं नाही, ओबीसीतून देणार का हे कोणी बोललं नाही, पण आरक्षण दिलं पाहिजे सगळेच सांगतो. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये सुस्पष्ट भूमिका सरकारने सभापती महोदय मांडण्याची वेळ आलेली आहे. जर पन्नास टक्क्याची मर्यादा आपल्याला वाढत नसेल तर माझ्याकडं वेगवेगळ्या राज्याचे आकडे आहेत. आंध्र प्रदेशमध्ये आता साठ टक्के आरक्षण आहे, अंदमान निकोबारमध्ये पन्नासच आहे, अरुणाचलमध्ये ऐंशी टक्के आहे, आसाममध्ये एकोणसाठ टक्के, बिहारमध्ये साठ टक्के आहे, छत्तीसगडमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, दिल्लीमध्ये ते एकोणसाठ टक्के, गुजरातमध्ये ते अठ्ठावन्न टक्के आहे, हिमाचलमध्ये एकोणसाठ टक्के आहे, झारखंडमध्ये ते साठ टक्के आहे, कर्नाटकमध्ये साठ टक्के, केरळमध्ये साठ टक्के, मध्य प्रदेशमध्ये साठ टक्के, त्याच्यानंतर मेघालयामध्ये ऐंशी टक्के, राजस्थानमध्ये एकोणसाठ टक्के, सिक्कीममध्ये पंच्याऐंशी टक्के, तामिळनाडूत एकोणसत्तर टक्के, तेलंगणात साठ टक्के, त्रिपुरात साठ टक्के, पश्चिम बंगालमध्ये पंचावन्न टक्के आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा साठ टक्के आरक्षण आहे.
नुसार लागतील का पहिले आणि नंतर लागतील? क्रम बदलाल त्यांचा.
जर हे आरक्षण या राज्यात एवढं टक्के असतील तर मग महाराष्ट्रातील या आरक्षणाला पन्नास टक्केची मर्यादा इंदिरा साहनी प्रकरणामुळे का लागलेली आहे? याच्याविषयी केंद्राच्या सरकारला किंवा सुप्रीम कोर्टात तुम्ही भूमिका मांडणार आहे का? कारण जर बाकीच्या राज्यामध्ये अशा प्रकारे आरक्षणाचं टक्केवारी असेल तर मग महाराष्ट्रात ही भूमिका सुप्रीम कोर्टाने काय घेतलेली ही आपल्याला विचारावं लागेल सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये आताच्या घडीला ही सगळ्या आरक्षणाचा इतिहास मी जात नाही. छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची भूमिका, नंतर अण्णासाहेब पाटलांनी याच्याविषयी मोर्चा काढलेला, या महाराष्ट्रातला पहिला आरक्षणाचा मुद्दा मोर्चा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी काढलेला. आणि या सगळ्याच्यात अण्णासाहेब पाटलांच्या नावाने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे
सीएम साहेबांना पाठवायचं आहे, कसं करता?
यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा या महाराष्ट्रात सरकार होतं तेव्हा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं गेलं होतं.
मोठ्या भीमदेवी थाटात सांगितलं जातं अण्णासाहेब पाटील महामंडळ मराठा समाजातील तरुणांसाठी केलेलं आहे. सभापती महोदय, अण्णासाहेब पाटील महामंडळातून गेलेली फाईल बँक मंजूर सुद्धा करत नाही. ठीक आहे, सरकारने काय प्रोव्हिजन केलं असेल तीनशे कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, परंतु अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून गेलेली फाईल बँकावाले उभा सुद्धा करत नाही. या बँकांना कोणी विचारणार आहे का नाही? आणि मग अण्णासाहेब पाटलांच्या नावाची नुसती घोषणा करायची, परंतु ही बँकेचा फायदा जनतेला कोणत्याही पद्धतीनं होत नाही. याच्याविषयी सुद्धा भूमिका मला असं वाटतं प्रसाद लाड यांनी मांडलं होतं. प्रसाद लाड यांनी फार बोलले या सगळ्या विषयात. तर प्रसाद लाड यांनी हे केलं, अण्णासाहेब पाटील बँकेची भूमिका सांगितली, तर प्रसाद लाड यांनी सांगावं त्यांच्या कंपनीचं इतकं सुद्धा या अण्णासाहेब पाटील संस्थेचं सभापती महोदय आर्थिक प्रोव्हिजन नाही. आणि मग अशा पद्धतीनं नुसत्या घोषणा करायच्या, या सगळ्या करत असताना मग सारथीची घोषणा झालेली आहे. परवाच अजितदादांनी या ठिकाणी भूमिका मांडली, तेराशे मुलांनी सारथीसाठी अर्ज केला. किती जणांना तुम्ही देता? दोनशे जणांना. मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी सारथीची घोषणा केलेली आहे. तर मग तुम्ही आधी घोषणा सरसकट केली होती, नंतर तुम्ही दोनशेची मर्यादा आली. माझं म्हणणं आहे की किमान यावर्षी जेवढे अर्ज आले सारथीचे तेवढ्यांना केलं पाहिजे, परंतु हे कोणत्याही गोष्टी होत नाही. उलट सारथीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांची काय दिवे लावले अशा पद्धतीची खिल्ली उडवली गेली. तुम्ही काय दिवे लावले? तुम्ही काय दिवे लावलेले या या मंत्रिमंडळातून काय दिवे लावले? या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती तुम्ही कुठे घेऊन चाललेले? आणि म्हणून अशा पद्धतीनं या सारथीचा सुद्धा फायदा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे होत नाही. दोनशे विद्यार्थ्यांच्या मर्यादा सरकारने ठेवल्या. आपण सभापती महोदय, या सगळ्या विषयामध्ये मुद्दामहून काही गोष्टी केल्या जातात, मुद्दामहून दिशाभूल केली जाते. आम्ही आरक्षण दिलेलं आरक्षण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात टिकवता आले नाही असे सुद्धा आरोप या ठिकाणी सभापती महोदय होत असतात. आम्ही जे आरक्षण दिलं ते आरक्षण या सरकारला टिकवता आलं नाही अशा प्रकारची भूमिका काही ठिकाणी सभापती महोदय मांडली गेलेली आहे. आता मला ह्याच्यात सांगा, जर त्यावेळेस जे वकील होते तेच वकील यावेळेस आहे, वकिलांची नियुक्ती उलट महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी सारखे आणखी दोन वकील याच्यात ऍडिशनल केले गेले. जुने जे वकील होते तेच पुन्हा दोन वकील. मला असं वाटत नाही या भारतातला कोणी माणूस कपिल सिब्बल किंवा अभिषेक मनु सिंघवी या वकिलांच्या भूमिकेविषयी कोणी बोलू शकेल.
हे सगळं होत असताना त्यावेळेसच्या सरकारला केंद्राच्या सरकारने पूर्णपणे सभापती महोदय असहकार केलेला आहे. मग वाटतं शिंदे साहेब सुद्धा त्याचे साक्षीदार असतील. अठ्ठावीस फेब्रुवारी एक दोन हजार एकवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्राचे कायदा न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांच्याबरोबर बैठकीची विनंती केली होती. साडेबाराला बैठक होती, त्यांनी सांगितलं मला साडेबाराला वेळ नाही, चारला करा. चारला सुद्धा ते बैठकीला उपस्थित राहिले नाही. त्याच्यानंतर याच वेळेस महाराष्ट्र सरकारच्या विधी अधिकाऱ्यांनी केंद्राचे विधी अधिकारी अटर्नी जनरल के के वेणुगोपाल यांची भेट मागितली, यांना भेट सुद्धा दिली गेलेली नाही सभापती महोदय. आणि मग हे सगळं होत असताना मला असं वाटतं एकीकडं त्या सरकारविषयी बोलायचं, तुम्ही टिकू शकले नाही असं म्हणायचं, आणि मग तुम्ही काय करणार आहे त्याच्यानंतर सुद्धा काय काय झालं. आणि या सगळ्या विषयामध्ये ज्या घटना दुरुस्तीचे विषय आहे, ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस सरकारने या मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्यावेळेस घटनेच्या नुसार त्यांना आरक्षण देण्याचा अधिकार होता. खालच्या सभागृहात ते दाव्यासहित बोलले. एकशे दोन घटना दुरुस्ती कधी झाली? एकशे दोनच्या याच्यानुसार राज्य सरकारला त्यावेळेस आरक्षणाचा अधिकार नव्हता आणि त्या अधिकार नसताना या राज्यानं अशा पद्धतीनं न टिकणारं आरक्षण देण्याचं पाप आणि मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम यावेळेस केलेलं सभापती महोदय. आणि म्हणून आता क्युरेटिव्ह पिटिशनचा मुद्दा आहे, त्याच्याविषयी सुद्धा बोललं जातं. पण मला असं वाटतं ज्यावेळेस याचिका रिजेक्ट होते त्यानंतर पुन्हा एकदा पुनर्विलोकन टाकावं लागतं, ते रिजेक्ट झाल्यानंतर क्युरेटिव्ह टाकावं लागते आणि ते काम आताच्या सरकारने क्युरेटिव्हचं केले, पण पुनर्विलोकन याचिका त्याच वेळेस महाविकास आघाडी सरकारने सभापती महोदय टाकली होती. आणि या सगळ्या विषयामध्ये जर तुम्ही म्हणता आम्ही राजकारण करतो, टार्गेट देवेंद्र फडणवीसांना करतो, देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी ब्राह्मण आहे म्हणून मला टार्गेट केलं जातं, आजच कशी जात आठवली? ब्राह्मण मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्राचे, त्याच्याविषयी काही आपण बोलत नाही, पण ब्राह्मण आहे म्हणून माझ्यावर टीका टिप्पणी केली जाते. अशा पद्धतीनं मला असं वाटतं खऱ्या अर्थानं अशी ती भूमिका कधीच मांडायला नव्हती पाहिजे होती, पण ती भूमिका मांडली जाते. आणि मग तुम्ही ज्यावेळेस म्हणता की महाविकास आघाडीच्या सरकारने आरक्षण घालवलं, तर त्याच्याविषयी मला वाटतं या सगळ्या भूमिकेचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं ज्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या भूमिका खालच्या सभागृहात मांडल्या गेल्या, अतिशय चुकीच्या भूमिका मांडल्या गेल्या सभापती महोदय. आंतरवाली सराटी या गावामध्ये ज्या पद्धतीनं भजन कीर्तन चालू असताना लाठीमार झालेला आहे, या गावामध्ये लाठीमार होत असताना आजही काही जणांच्या पायामध्ये, पोटामध्ये गोळे, छर्ऱ्या छर्रे छर्ऱ्याच्या गोळ्या लागलेल्या आजही तसेच घेऊन फिरतात. सभापती महोदय, या सरकारनं सर्वपक्षीय बैठकीमध्ये सगळे गुन्हे वापस घेण्याचं आश्वासन दिलेलं होतं, सर्व मीडियावर आलेलं, सगळ्या ठिकाणी आलेलं, पण तो आजही या सगळ्या लोकांवरचे कोणतेही गुन्हे सभापती महोदय वापस घेतलेले नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलत असताना जनरल डायरला लाजवेल अशा पद्धतीने गोळीबार झाला सभापती महोदय. माता भगिनी शेतातून येत असताना त्यांना गोळ्या मारलेल्या आहे, लहान मुलं शाळा सुटल्यावर येत असताना, घरी येत असताना त्यांना लाठीमार झालेला आहे. अंबडच्या हॉस्पिटलमध्ये काही लोक संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये, मला असं वाटतं हे आंदोलन झाल्यानंतर महिनाभर हे सगळे लोक ऍडमिट होते. आणि म्हणून अशा पद्धतीने या सगळ्या लाठीमार होत असताना एक मनोज मनोज जरांगे सारखा एक मराठा समाजातील तरुण ज्या पद्धतीने आवाज उठवतोय आणि त्याच्या मागे समाज उभा राहतोय, वाटतं हे समाज उभा राहत असताना निश्चित काही जणांच्या पोटात गोळे उभा राहत असतील, काही जणांना राजकीय हस्तक्षेप म्हणत असतील, काही जण कोणीतरी राजकीय याच्या मागे असं म्हणत असतील. आणि मग राजकीय याच्या मागे आहे तर मला असं वाटतं ओबीसीची भूमिका मांडताना सुद्धा काही राजकीय नेते पुढे येते, याच्या मागे सुद्धा राजकारण आहे का, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. आणि म्हणून सभापती महोदय, ज्या पद्धतीनं घटना दुरुस्ती, नंतर पुन्हा घटना दुरुस्ती, अशा पद्धतीनं सगळ्या घटना घडलेल्या आहे, या सगळ्या जर भूमिका बघितल्या तर मला असं वाटतं मराठा समाजाला आरक्षणापासून दूर ठेवायचंय काय, अशा प्रकारची स्थिती आजही निर्माण झालेली आहे. सभापती महोदय, बऱ्याच जणांनी मुद्दे मांडले, वेगवेगळे मुद्दे मांडत असताना याच सरकारने ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांचं नाव घेतलेलं आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं नाव घेतलेलं आहे, सारथी संस्थेचं नाव घेतलेलं आहे, असं होत असताना या सगळ्या ठिकाणी सरकारने छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याची एक वीट तरी लावली का? ज्या देशाचे पंतप्रधान आपला स्वाभिमान म्हणतो आपण, ज्यांनी ज्याचं भूमिपूजन केलं, आज त्या पुतळ्याची एक वीटही सरकार लावू शकलेलं नाही सभापती महोदय. आणि म्हणून असं सगळं होत असताना मागास आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे, त्याच्या सदस्यांनी सुद्धा राजीनामे दिले सभापती महोदय. मला एक सांगा, ऐन भरात ऐन गरज असताना अशा पद्धतीनं मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांचे राजीनामे, सदस्यांचे राजीनामे येतात आणि याच्यातले काही सदस्य सांगतात की काही मंत्री याच्यामध्ये कामकाजात हस्तक्षेप करत होते, कामकाजात हस्तक्षेप करत होते आणि म्हणून आम्ही राजीनामे दिलेले. सांग मला सांगा, या सगळ्या याच्यामध्ये राज मागासवर्गीय आयोग हा संवैधानिक दर्जा असलेला एक आयोग असताना याच्या कामकाजात जर मंत्री हस्तक्षेप करत असेल, आपण म्हणेल तसं या आयोगाने काम करावं अशी जर त्यांची भूमिका असेल तर मला असं वाटतं ही भूमिका अतिशय चुकीची सभापतीमध्ये.
आणि म्हणून जर अशी भूमिका तुम्ही मांडायची, राज्य मागासवर्गीय आयोगाला काम करू द्यायचं नाही आणि नंतर पुन्हा एकदा काम मला असं वाटतं मराठा आरक्षणाचं भिजत घोंगडं कायम ठेवायचं का काय, अशा प्रकारची सभापती महोदय माझी आपल्या मार्फत हे सगळं सरकारच्या प्रती माझं म्हणणं आहे. काल एक मुद्दा कोणीतरी मांडला समोरच्या सत्ताधारी पक्षाच्या मंडळींनी, आता प्रसाद लाड यांनीच मांडला की या सगळ्या समितीच्या कोणत्याच बैठका झालेल्या नाही. सभापती महोदय, माझ्याकडे मागच्या काळात झालेल्या सभा बैठकांचा एक टेंटेटिव्ह माहिती आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात किती बैठका झाल्या आणि आता किती बैठका झाल्या. महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आठ बैठका घेतल्या, उपमुख्यमंत्र्यांनी पाच बैठका घेतल्या. त्यावेळेसचे सार्वजनिक बांधकाम मंत्री जे या मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते यांनी बावीस बैठका घेतल्या, मुख्य सचिवांनी दोन बैठका घेतल्या. आताच्या सरकारमध्ये मागच्या दीड वर्षात फक्त दहा बैठका झाल्या. मान्य मुख्यमंत्र्यांनी चार बैठका घेतल्या आणि जे तंत्र शिक्षण मंत्री या समितीचे प्रमुख आहे यांनी सहा बैठका घेतल्या. मागच्या सरकारने अडीच वर्षात सदोतीस बैठका घेतल्या होत्या सभापती महोदय या सगळ्या विषयामध्ये. आणि म्हणून अशा पद्धतीनं बेछूट आरोप करायचे, सरकारला वेगवेगळ्या पद्धतीनं जुन्या सरकारला असो स्वतःची जबाबदारीपासून दूर लपायचं आणि या सरकार या जुन्या सरकारवर बेछूट आरोप करायचे, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती. सभापती महोदय, मागच्या काळातलं आंदोलन का उभं राहिलं याच्या जर इतिहासात आपण गेलो तर या सरकारने अठरा एप्रिल दोन हजार तेवीस ला मराठा आरक्षण समितीची उपसमितीची बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील कुणबी मराठा या मुद्द्याबाबत सर्व कागदपत्रे, पुरावे, तज्ज्ञ यांना एकत्र करून सर्व बाबी तपासण्याचं आश्वासन दिलं होतं. नव्हे, या बैठकीत ठरलं होतं चार फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या. आणि मग तीन महिन्यांनी म्हणजे एकोणतीस मे दोन हजार तेवीस पर्यंत या समितीची सभापती महोदय एकही बैठक झाली नाही. आणि मग या आंदोलनाला खऱ्या अर्थानं सभापती महोदय सुरुवात झालेली आहे. आंदोलन होत असताना अनेक मंत्री जात होते, गिरीशजी महाजन बऱ्याच वेळेस गेले, पण चंद्रकांत दादा पाटील या समितीचे अध्यक्ष कधी या आंदोलनाला भेट द्यायला गेलेले दिसलेले नाही, कधीच नाही. बाकीचे मंत्री गेले, परंतु या मराठा आरक्षण उपसमितीचे प्रमुख जे चंद्रकांत दादा आहेत हे कधीही या आंदोलनात करना भेटायला गेले नाही किंवा याविषयी भूमिका सुद्धा चंद्रकांत दादांनी कधीही मांडलेली नाही. अनेक मंत्री गेले, मग याच्यातले काही जणांनी तर काही भूमिका सुद्धा मांडली. मग विखे पाटील असतील, गिरीश महाजन असेल, दादा भुसे असेल, शंभूराज देसाई असेल, या सगळ्या लोकांनी भूमिका तर मांडल्या, परंतु या आरक्षणा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात सभापती महोदय कधीही कोणत्याही प्रकारच्या भेटीगाठी या लोकांनी घेतले नाही. सभापती महोदय, या सगळ्या गोष्टी होत असताना खऱ्या अर्थानं मराठवाड्यातील मराठा समाजातील जनतेचं हे हक्काचं आरक्षण आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र निर्माण झाला, एक संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. मराठवाडा हा काही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला नाही, तर हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला सभापती महोदय स्वतंत्र झालेला आहे.
वेरिफिकेशन व्हेरिफिकेशन त्या दुपार दुपारच्या पुढे जाणार
निजामाचं राज्य होतं, निजामाच्या राज्यामध्ये मराठा समाजालाच कुणबी म्हटलं जायचं आणि कुणबीला पूर्णपणे आरक्षण होतं.
आरक्षणाचा निकाल उद्या मंगळवारी आहे ना, मंगळवारी याची चर्चा होईल.
परंतु ज्यानंतर महाराष्ट्रामध्ये हे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस झाला त्यावेळेस मला असं वाटतं हे मराठ्यांचं आरक्षण काढलं गेलं आणि ते पुन्हा एकदा द्यावं हीच मागणी आताच्या घडीला मराठा समाज मोठ्या प्रमाणावर करतोय.
ते विधेयक
सभापती महोदय, याच्या सगळ्या इतिहासात गेलं <clears throat> तर मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे. एकोणीसशे तेवीस ला मराठ्यांचं कुणबी म्हणून आरक्षण होतं. काकासाहेब कालेलकर आयोगाने जो अहवाल सादर केला त्यामध्ये सुद्धा मराठ्याला ओबीसीत समावेश केला होता.
किती वाजता?
याच्या एकोणीसशे साठ ला जे एक मे एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्र झाला त्यावेळेस याच्यात समावेश होण्याची आवश्यकता होती. आजही आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये मराठा समाज हा ओबीसी मध्ये, कारण हा भाग हा आधीच आंध्राचा भाग होता, म्हणजे हैदराबाद संस्थांचा भाग होता सभापती महोदय. आणि म्हणून पुन्हा एकदा जी शिंदे समिती निर्माण झालेली, या सरकारने शिंदे समिती निर्माण केली, चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न निश्चित करतात, परंतु या राज्याचे कॅबिनेट मंत्री या समितीवरच आक्षेप घेत आहेत. सभापती महोदय, कुणबीच्या या सगळ्या पद्धतीनं नवीन नोंदी होत्यात, या रद्द करा अशा प्रकारची भूमिका करतात. कुणबीच्या नोंदी झाल्या नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका राज्याचे कॅबिनेट मंत्री करतात. आणि मला असं वाटतं याच्याविषयी माननीय मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, या भूमिकेवर कोणत्याही प्रकारे आपल्या भूमिका मांडत नाही, उलट मूग गिळून गप्प बसतात अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय या सगळ्या विषयामध्ये. आणि म्हणून या सगळ्या इतिहास जर बघत गेला की आज मराठा समाज खऱ्या अर्थानं या सगळ्या याच्यामध्ये अतिशय याची आर्थिक स्थिती अतिशय खराब आहे सभापती महोदय. आज या सगळ्या मराठा समाजाची स्थिती जर बघितली, आत्महत्या केलेले शिक्षक जे शेतकरी आहे, सकाळीच एक आपण एक आकडेवारी सादर केली, अडीच हजार शेतकऱ्यांनी मागच्या एक जानेवारी पासून आतापर्यंत आत्महत्या केली सभापती महोदय. या सगळ्या याच्यामध्ये मराठा समाजाचे ऐंशी टक्के शेतकरी या सगळ्या याच्यामध्ये आत्महत्या केलेल्यामध्ये. आणि म्हणून शेतकरी असेल, सर्वसामान्य मराठा समाजाची आजची स्थिती अतिशय खऱ्या अर्थानं दयनीय आहे. मोठ्या प्रमाणावर मराठा समाज शेती करतोय, आज उद्योगधंद्यामध्ये मराठा समाज येऊ पाहतोय, परंतु या ठिकाणी आरक्षण आहे. शिक्षणामध्ये मराठा समाजात जाऊ पाहतोय, या ठिकाणी आरक्षण आहे. आणि म्हणून अशा स्थितीमध्ये मराठा समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आणि या अस्वस्थता ठिकठिकाणी हजारो लोक, लाखो लोक मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकत्र होत असताना शेकडो मराठा समाजाच्या तरुणांनी आत्महत्येचं पाऊल उचललेले सभापती महोदय, मागच्या सरकारने आत्महत्या केलेल्या, बलिदान केलेल्या या मराठा समाजातील तरुणांना, काही समाजातील तरुणांना नोकऱ्या दिल्या एस टी मध्ये, काहींना दहा लाख रुपये मदत देण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा आज पण एकोणचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आणि अशा पद्धतीने एकोणचाळीस तरुणांनी बलिदान केलेलं असताना अशा बलिदानाची खिल्ली उडवली जाते. आज हे बलिदान होत असताना या राज्याच्या मंत्रिमंडळातले काही लोक या बलिदानाची खिल्ली उडवतात. आज शेतकऱ्यांची आत्महत्या होत असताना मराठा समाजातील शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत असताना त्याची सुद्धा खिल्ली उडवली जाते. सभापती महोदय, या सगळ्या विषयात इतिहासात जात असताना जर नीट खोलात जर गेलं तर नारायण राणेच्या समितीनं काय म्हटलं होतं आणि आज नारायण राणे काय म्हणतात, त्यावेळेस त्यांच्या समितीनं काय म्हटलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर आज नेमकं त्याच्या विरोधात ते बोलतायत. आणि म्हणून अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं समाजाची भूमिका न घेता एक राजकीय भूमिका या ठिकाणी सभापती महोदय घेतली जाते. आज एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात, पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तोडू. त्यांना काय म्हणायचं? जर बबनराव तायवाडे सारखे कोण नेते ते सांगतात हातपाय तोडू, कोणाचे हातपाय तोडू? मराठा समाज एक लढाऊ समाज आहे. अठ्ठावन्न मोर्चे झाले सभापती महोदय, देशात नव्हे परदेशात सुद्धा मोर्चे झाले. मराठा समाजाला संघर्ष करायचा असता, हिंसेचं पाऊल उचलायचे असती तर या अठ्ठावन्न मोर्चापैकी एखाद्या मोर्चात तरी असं हिंसक पाऊल उचललं गेलं असतं. परंतु मराठा समाज हिंसक नाही, पण ज्यावेळेस कोणी अंगावर येईल तर त्याला सोडणार नाही, ही सुद्धा मराठा समाजाची स्थिती आहे. आणि म्हणून कोण ओबीसी नेते बबनराव तायवाडे सारखे जर हातपाय तोडण्याची भूमिका घेत असतील तर मला वाटतं त्याच्याकडे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे. एक मनोज जरांगे नुसतं आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, करेक्ट कार्यक्रम करू, एक बोली भाषा आहे आमच्याकडे, तुमचा कार्यक्रम करतो असं म्हणतात, त्याला काय लागतं? त्याला काय कार्यक्रम करू म्हणजे काय गोळी मारू? अरे मनोज जरांगे एक साधा दोन पत्राच्या घरात राहणारा कार्यकर्ता आहे, जाऊन बघा त्याचं घर गळतं, टपटप गळतं, मातीचं घर आहे, फरशी सुद्धा त्याच्या घरामध्ये नाही, अशा घरात तो राहणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा कार्यकर्त्याला वाटतं धमकी या राज्यातल्या कॅबिनेट मंत्री देतात आणि एकीकडे बबनराव तायवाडे सारखे लोक हातपाय तोडण्याची भूमिका घेतात. मला वाटतं मराठा समाजाचा अंत काही लोक बघतात. आणि म्हणून या सगळ्या स्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं केंद्रानं या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के पर्यंत नेण्याची आवश्यकता आहे. याच्याविषयी कोणीच बोलत नाही. खरं तर संसदेमध्ये दिल्लीमध्ये एक फक्त प्रशासकीय अधिकाराचा मुद्दा आला, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, तर केंद्राने लोकसभेत राज्यसभेत कायदा केला, दोन महिन्यात नवीन कायदा केला, अंमलबजावणी सुरू केली. आज जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर पन्नास टक्केची मर्यादा वाढवावी लागेल आणि याच्यासाठी संसदेला कायदा करावा लागेल. परंतु राज्य सरकारला विनंती करेल, आवाहन करेल की याविषयी भूमिका घेतली पाहिजे. याविषयी भूमिका मराठा आरक्षणामध्ये जर घ्यायची असेल तर लोकसभेमध्ये पन्नास टक्के आरक्षण वाढवण्याची भूमिका घ्यावी लागेल. सभापती महोदय, त्या घोषणा करायच्या, प्रत्यक्षात काही द्यायचं नाही, मराठ्यांना काही द्यायचं नाही, ओबीसीला काही द्यायचं नाही, हे दोन सगळे एकमेकामध्ये झुंजवायचे आणि स्वतःचं राजकारण करायचं, अशा प्रकारचं काम सरकारमधले काही लोक करतायत, अशा प्रकारचा एक जनतेच्या मनात समज झाला आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजासाठी एक क्रांतिकारक पावलं उचलत असताना हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदानं कसा राहील याच्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे, अशा प्रकारची विनंती आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.